बरं भाऊ, रिसोड मालेगाव जो आहे हा मतदारसंघ जो आहे तो परंपरागत सेनेचा बालेकिल्ला राहिला. तुमचं काय मत आहे? विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत, तुमचं काय मत आहे या अनुषंगाने?
रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघ हा 2019मध्ये शिवसेना भाजप युतीमध्ये शिवसेनेने लढवला. त्यामुळं आता होणाऱ्या या निवडणुकीमध्ये ही विधानसभेची जागा महायुतीमध्ये शिवसेनाच लढवणार आहे. आणि आमचा सर्वांचा आग्रह आहे की माननीय भावनाताई गवळी यांनीच या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवावी. शिवसेना पक्षनेत्याचंही म्हणणं तेच आहे आणि आमचंसुद्धा म्हणणं तेच आहे, कारण कारंजा आणि वाशिम ह्या दोन विधानसभेच्या जागा ह्या भाजपाकडे आहे. त्यामुळं या ठिकाणची रिसोड विधानसभेची जागा ही शिवसेनेकडे आहे आणि ते शिवसेनाच लढवणार आहे हे मात्र पक्का आहे.
बरं, या रिसोड मालेगावच्या मतदारसंघावरती अजित पवार गटाने दावा केला आहे, भाजपाचं जे आहे त्यांनी दावा केला की हा आमचा बालेकिल्ला आहे, आमची या मतदारसंघामध्ये पक्षबांधणी आणि पक्षाचं आमचं चांगलं काम आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडून जे काही उमेदवार दिले जात नावं चर्चेत आहेत, त्यांनीही या अनुषंगाने दावा केला आहे. या अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला वाटतं का की शिंदे गटाला जी आहे ही जागा सोडेल म्हणून?
लोकशाही मार्गाने प्रत्येकाला जागा मागण्याचा मित्रपक्षांना अधिकार आहे, त्याप्रमाणे ते मागत आहेत. मात्र ही जागाच मुळात शिवसेनेची आहे, त्यामुळे या ठिकाणी शिवसेनाच निवडणूक लढवणार आहे महायुतीमध्ये.
बरं, भावनाताई गवळी जे आहेत त्यांच्या असं ऐकलं जात आहे की त्यांच्या वरिष्ठ स्तरांवरती मीटिंग चालू आहे या मतदारसंघासाठी. काय वाटतं तुम्हाला की अजित पवार गट किंवा मग भाजपा जी आहे अशा पद्धतीचं या पद्धतीचं ॲडजस्टमेंट करण्यास तयार राहील का, तुम्हाला वाटतं का?
ॲडजस्टमेंट आहे, आम्ही राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, महायुती आम्ही सर्वजण एका दिलाने आणि एका जीवाने जो कोणाला महायुतीमध्ये वरिष्ठ स्तरावर जर काही जागेबाबत ठरलं, एखाद्या वेळेस राष्ट्रवादीला दिली किंवा भाजपाला दिली तरी त्या ठिकाणी सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे काम करू.
बरं, वाशिम मंगरुळपीर असो किंवा मग मानोरा असो, त्या सगळ्या मतदारसंघामध्ये शिंदे गटाला एकही जागा देण्याचं काही असं ठरलेलं नाही. या अनुषंगाने जर तुमचा गट मजबूत करायचा असेल शिवसेना शिंदे गट, तर एखादी जागा सोडावी आणि ते मालेगाव रिसोड या अनुषंगाने तुमचं काय मत आहे?
नाही नाही, वाशिम आणि कारंजा हे तर त्या ठिकाणी भाजपाचे विद्यमान त्या ठिकाणी आमदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी शिवसेना दावा करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि या ठिकाणी अधिकृत जागाच ही शिवसेनेची आहे, त्यामुळे या ठिकाणी आमचा दावा पण आहे आणि महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेकडेच राहणार आहे.
बरं, तुम्ही एक पदाधिकारी म्हणून या अनुषंगाने काय मागणी करणार?
काहीच नाही. या ठिकाणी पदाधिकारी म्हणून एकच आमची मागणी आहे, सर्व शिवसैनिकापासून तर जिल्हा प्रमुखापर्यंत या ठिकाणी खासदार भावनाताई गवळी यांनाच उमेदवारी द्यावी आणि त्याच या ठिकाणी निवडून येऊ शकतात. आणि या भागाचा जो मागासलेला भाग म्हणून समजला जातो आता रिसोड आणि मालेगाव, तर हे मागासले पण खासदार भावनाताईंच्या खासदारकीचा त्यांचा 25 वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून निश्चितच रिसोड आणि मालेगावचा चांगल्या प्रकारे विकास होईल. आणि भावनाताई या रिसोडची कन्या असल्यामुळं अनेकांना किंवा आपली एक बहीण पुन्हा विधानसभेत जाते या ठिकाणावरून, हा सर्वांना आनंद आहे.
बस बस.